हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा शुक्रवार. आता टायमिंग झाले दुपारचे दोन वाजल्यात. स्वयंपाक झालेला आहे माझा, जेवण आणखी झालेलं नाही आहे. मुलं मुलांचं मुलांनी थोडंसं खाल्लेलं आहे, नाश्ता केलेला आहे सकाळी आणि जेवण आणखी कुणाचंच झालेलं नाही. तर आज आहे बघा आमच्या इथं palkhi येणार आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांची palkhi येणार आहे आळंदीतून. तर म्हणलं मुलं तर गेलेत आता palkhi बघण्यासाठी, तर मी पण आता चाललेले, दोन वाजलेले. आज गेल्या वर्षी पण भरपूर उशिरा आली होती, अडीच दोन अडीच वाजले होते palkhi येण्यासाठी. आता पण उशिराच येणार आहे. मी जिथं राहते तिथं पण palkhi उशिराच येणार आहे. तर चला पाल आज palkhiचं जमलं तर मी पुढं palkhiचा पण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेन. आता निघाले मी घरातून आणि मुलं पण गेलेले आहेत आणि मिस्टर पण, मी पण आता निघालोय.
तर इथं मी आणि माझे मिस्टर चाललो होतो आणि मुलं पण गेले होते पुढं. इथून पुढं गाड्या पण बंद केल्या होत्या चौकामध्ये. तर छान असं palkhiचं दर्शन लांबूनच केलं होतं, कारण गर्दी पण अशी भरपूर होती. चौकामध्ये असं भरपूर सगळीकडचे लोकं येतात, त्यामुळं गर्दी असते जास्त. आणि लांबूनच असं मी palkhiचं दर्शन पण घेतलं आणि तुमच्या संगट पण शेअर केलेलं आहे. तर आज आली होती palkhi, तर छान वाटतं असं दर्शन घेण्यासाठी. ला लांबून सगळेच येतात चौकामध्ये, भरपूर गर्दी पण असते. आणि मी इथं ब्लॉग पण थोडंसं व्हिडिओ पण घेतलेला आहे palkhiचा. आणि त्यानंतर इथं असं सगळं विकण्यासाठी पण येते. तर मी इथून शेव हे पण घेतलं होतं, ते गोड शेव घेतली होती. आणि इथं सामान पण भरपूर असं विकण्यासाठी आलेलं असतं. आणि इथं ते टॅटू वगैरे काढायसाठी पण बसलेले होते भरपूर सगळे असे.
तर आता बघा टायमिंग चार वाजले आणि आता मी दोन वाजता गेले होते palkhiला आणि palkhi पण बरोबर वेळेत आली, अडीच पावणे तीन वाजता आली palkhi. आणि लांबूनच असं दर्शन घेतलं palkhiचं आणि छान वाटतं असं palkhiला गेलं की बरं वाटतं. त्यामुळे palkhiला तर जाऊन आले, मुलं नाही आले आणखी. आता चार वाजले आज जेवण करण्यासाठी. जेवण करून गेले नव्हते, आल्यानंतर जेवण करू म्हणलं होतं, पण आता उशीर झाला आज जेवण करण्यासाठी. सकाळी नाश्ता वगैरे केला होता आणि येताना हे आणलं आहे palkhiमधून, तर छान आहे, मला आवडतं. तर मी कुठं पण असं बाहेर गेले म्हणजे काय असं जत्रा वगैरे काय असलं कुठं, तर हे ज्या हेच घेत असते, कारण हे छान लागतं खायला पण. तर गुडी शेव म्हणतात त्याला, तर हे गोड शेव असं म्हणतात, तर छान लागतं. तर हे घेतलेलं आहे, आता जेवण करून घेते. मुलं नाही आले, मुलं नाही आले आणखी, त्यांना पण फोन केला होता, तर येतो म्हणले. आणि आता जेवण करून घेते. आणि आज काय रेसिपी रुटीन काय शेअर केलं नाही, तर आज palkhiचाच ब्लॉग केला आहे. म्हणलं palkhiचाच करू. आज इथं आमच्या इथं palkhi येणार होती संत ज्ञानेश्वर महाराजांची, तर palkhiचं दर्शन आणि छोटासा ब्लॉग पण केलेला आहे. लांबूनच अशी क्लिप घेतली कारण भरपूर गर्दी होती त्यामुळं. आणि इथं आमच्या इथं चौकामध्ये काम पण चालू आहे पुलाचं, त्यामुळं जास्त वेळ palkhi थांबली नाही, लगेच palkhi पुढे गेली. म्हणजे थांब थोड्या वेळ एक दोन तीन मिनिटं तरी थांबत असते, पण अशी थांबलेली दिसली नाही, सरळ अशी palkhi गेली, कारण काम पण चालू होती, गर्दी पण भरपूर होती. आणि लांबूनच असा छोटासा ब्लॉग घेतला होता, तर ते पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आजचा आज काय रुटीन रेसिपी पण शेअर केली नाही, तर आजचं फक्त पालखीचं, आज palkhi होती आमच्या इथं, तेच तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you आणि जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.